महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक महत्वाचं नाव म्हणजे Eknath Shinde. धाडसी स्वभाव ही त्यांची ओळख. ज्यांचा मुलांक नऊ असतो, म्हणजेच ज्यांचा जन्म हा कोणत्याही महिन्याच्या नऊ, अठरा किंवा सत्तावीस तारखेला झाला असतो, त्यांचा स्वभाव धाडसी असतो. नऊ मुलांकाच्या लोकांना शिस्त पाळायला आवडते. त्यांच्या आयुष्यात कोणतीही समस्या असली तरी ते समस्येला अगदी धैर्याने सामोरे जातात. कोणताही धोका पत्करण्यास तयार असतात. या लोकांमध्ये प्रचंड प्रमाणात आत्मविश्वास असतो. हे लोक खूप भावनिक असतात, पण बहुतेक लोकांना त्यांच्या भावना समजत नाही. ज्यांचा मुलांक दोन किंवा सहा असेल अशा व्यक्तींसोबत नऊ मुलांकांच्या लोकांचं नातं एकदम परफेक्ट जुळतं. चित्रकला, संगीत, लेखन, डिझाईन, कला किंवा मार्केटिंग, विक्री, उत्पादन या क्षेत्रात नोकरी किंवा व्यवसाय करणं या मुलांकाच्या लोकांसाठी फायद्याचं असतं. तुमच्या ओळखीत नऊ मुलांक असलेल्या व्यक्ती असतील तर त्यांना कमेंटमध्ये मेन्शन करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.